नमस्ते, मी Prajakta Joshi, Gold Director of WeRmore Solutions Private Limited. Me fighter टीममधून आहे. आज आपण मनीषा भावे मॅमचा खूप जबरदस्त असा फीडबॅक बघणार आहोत. नमस्ते मनीषा मॅम.
नमस्ते.
अं, तुमचं वय सांगा आधी आणि तुम्हाला काय त्रास होता ते पण सांगा.
माझं वय चोपन्न आहे. माझं वय चोपन्न आहे आणि मला लहानपणी तीन ते चार वर्षाची असताना पोलिओ झालेला होता. त्याच्यामुळे माझा डावा हात अगदी असा वरच्या वरतीच राहत होता आणि मला डाव्या हाताने कोणतीही कामं जमत नव्हती. आणि शिवाय मला लहानपणी सात ते आठ वर्षाची असताना एवढी मोठी काच हातात घुसली होती, त्याच्यामुळे त्या बोटांमधली नस तुटली गेलेली होती. त्याच्यामुळे पण मला कोणतीही कामं जमत नव्हती. पण आत्ता सध्या जूनमध्ये मी दोन दोन हजार पंचवीसमध्ये वी आर मोर कंपनीमध्ये जॉईन झाले. तेव्हापासनं मी अल्कोरिच, फिमेल चॉईस आणि हेल्थ फोर्स या हे तीन फूड सप्लिमेंट्स घेते. त्याच्यामुळे मला खूप फरक पडला आणि आणि मला म्हणजे डाव्या हाताने कोणतीही कामं करता येत नव्हती, पण आता व्यवस्थित मी कामं पण करू शकते, पोळ्या पण व्यवस्थित करू शकते. आणि माझ्या लीडर आहेत Prajakta Joshi ma'am.
Thank you. असाच तुम्ही खूप छान पुढे पण कोर्स पूर्ण करा अजून.
Yes ma'am.
बरं, आणि आपण आपल्याला याच्यामध्ये खूप छान काम पण करायचं आहे. तर तुमच्या पुढच्या सगळ्या यशस्वी वाटचालींसाठी माझ्याकडून, फायटर टीमकडून खूप खूप शुभेच्छा.
Yes ma'am.
Thank you.
Thank you.